साळी समाजातील विवाह समस्या सोडविण्यासाठी
आम्ही घेऊन येत आहोत एक सामाजिक उपक्रम.
पुस्तक एक, नोंदणी अनेक.
असामा वधूवर पुस्तिका 2025-26.
यंदा कर्तव्य आहे.
होय, यंदा कर्तव्य आहे.
मोफत नाव नोंदणी.
मोफत नाव नोंदणी.
मोफत नाव नोंदणी.
माहिती तुमची, माध्यम आमचे.
असामा वधूवर पुस्तिका 2025-26.
सर्वांसाठी मोफत नाव नोंदणी.
फक्त नाव नोंदणी करतील त्यांनाच पुस्तिका योग्य दरात मिळेल.
नाव नोंदणी नसेल तर पुस्तिका मिळणार नाही.
त्यासाठी आत्ताच नाव नोंदणी करून घ्या.
वधूवर फॉर्म मिळविण्यासाठी
मोबाईल नंबर 9922968525 या नंबरवर कॉल करा.
अथवा व्हॉट्सॲपवर वधूवर फॉर्म म्हणून मेसेज करा.
अवघा साळी माझा.
अवघा साळी माझा.